अक्कलकोट में जरा सस्ता मिलता है या महंगा कर पाएंगे?
कपडे खरेदी करण्यासाठी आलो.
हा हा आझादी बचावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
लहान मुलांचे कपडे चांगले भेटतात इथं.
सोलापूर शहरातील विजापूर वेस परिसरामध्ये सध्या मी उभा आहे. रमजानच्या महिन्याचे शेवटचे दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. दोन ते तीन दिवसाच्या या वातावरणामध्ये, या दिवसांमध्ये लोकांना उत्सुकता लागलेली असते, ती म्हणजे रमजान महिना संपल्यानंतर जो शव्वालचा महिना सुरू होतो त्याच्या पहिल्या तारखेला जी ईद ईदगाह मैदानामध्ये जाऊन साजरी केली जाते, त्यानंतर घरी येऊन जो शिरकुर्माचं वाटप केलं जातं किंवा आपल्या मित्रांना निमंत्रित करून शिरकुर्मा पाजलं जात आहे, त्यासाठी लागणारे जे साहित्य असतात ते या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत. शेवया असो किंवा इतर पदार्थ ज्याला आपण ड्रायफ्रुट्स म्हणतो, बदाम, काजू, पिस्ता, मनुके, चारोळे, त्यासाठी विक्रीचे स्टॉल इथं लागण्यात आलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गेल्या सत्तर ते ऐंशी वर्षांपासून लक्ष्मी मार्केटमध्ये अशा पद्धतीचे ड्रायफ्रुट्स विक्रीचे दुकाने थाटण्यात येत असतात. सध्या ड्रायफ्रुट्स मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात विक्री होत असून जाणून घेऊया आपण ड्रायफ्रुटचे दर सध्या काय आहेत. काजू कसे किलो?
किलो हजार रुपये किलो काजू, बदाम पण हजार आहे.
बदाम म्हणजे पाव किलोच्या दराप्रमाणे जाते का?
पाव किलो अडीचशे रुपये पाव किलो आहे.
हा, महागाई झाली आहे का सेम रेट आहेत गेल्या वर्षीच्या तुलनेनं?
जरा महाग झाला.
जरा महाग झालेले आहेत. कसा आहे रिस्पॉन्स? कसा आहे? चांगला आहे रिस्पॉन्स. हा,
गेल्या वर्षीपासून या वर्षी शंभर दोनशे रुपये वाढ आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा शंभर ते दोनशे रुपये ड्रायफ्रुट्स मध्ये जरी वाढ झालेली असेल तरीही नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळत आहे. बघा, नागरिक परगावमध्ये दिसत आहेत आपल्याला. अक्कलकोटवरून आलेले एक काका आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की काका काय सांगाल, आपण इथं आलेले आहेत अक्कलकोटवरून, काय घ्यायला आलेला आहेत?
ये कपड़े, ईद के कपड़े और सुरकुमे का मसाला
ईद के कपड़े लेने आए. अच्छा, हाँ, और अक्कलकोट से आप इधर आए हैं
और क्या है? अक्कलकोट में जरा सस्ता मिलता है या महंगा कर पाएंगे?
या महंगा लेने के लिए आए? क्यों ऐसा क्यों? सस्ते में जाने का था ना फिर.
जरा महंगा रहता है नहीं, अच्छा रहता है.
अच्छा, सध्या जसं अक्कलकोटवरून खरेदीसाठी या ठिकाणी आलेले आहेत, अजून काही लोक आहेत जे पंढरपूरवरून आले आहेत. कुठून आलात तुम्ही?
पंढरपूरला आलो मी.
काय खरेदी करण्यासाठी आले?
कपडे खरेदी करण्यासाठी आलो. लहान मुलांचे कपडे चांगले भेटतात इथं, त्यामुळे आलो.
हा हा अच्छा
आणि सर्वांना ईदच्या शुभेच्छा. हिंदू हिंदू मुस्लिम बांधवांना माझ्यातर्फे हार्दिक ईदच्या शुभेच्छा.
अच्छा,
सर्वांनी मिळून मिसळून राहावं, सोलापूरची परंपरा आहे ही.
हा.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी पंढरपूरवर.
सध्या मी लक्ष्मी मार्केटचा ड्रायफ्रुट्स बाजार संपल्यानंतर बेगमपेठ परिसरात असलेल्या या मीना बाजारात आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता की महिलांची कशा पद्धतीने गर्दी खरेदीसाठी लगबग झाल्याचं पाहावयास मिळत आहे. या मीना बाजारमध्ये अनेक वर्षांपासूनची एक परंपरा आहे की इथं कापड जे आहेत, कपडे जे आहेत, रेडीमेड कपडे असो, कापड असो किंवा इतर साहित्य जे ईदसाठी लागणारे असतात ते विक्री करण्यासाठीचे स्टॉल मोठ्या प्रमाणात उभारले जातात. तुम्ही पाहू शकता की ज्याप्रमाणे सोलापूरची गड्डा यात्रा भरते त्याप्रमाणेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जत्रेप्रमाणेच गर्दी झालेली असते आणि विशेष करून महिला जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करून या ठिकाणी बाजारात खरेदी करत असतात. महिना महिनाभर उपवास केल्यानंतर जी ईद साजरी केली जाते त्या दिवशी नवीन कपडे घालण्याची इस्लाम धर्मांमध्ये गेल्या चौदाशे ते पंधराशे वर्षांपासूनची जी परंपरा आहे ती परंपरा सातत्याने ठेवण्यासाठी ईद मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असते. विशेष करून महिलांमध्ये जे कपडे खरेदी करण्याची लगबग आहे त्यासाठीचाच बाजार सध्या बेगमपेठ झालेला आहे. तोच बेगमपेठ जो आहे तो या ठिकाणी इतर राज्यातील व्यापारी सुद्धा आपले कपडे विक्री करण्यासाठी येत असतात. अशा पद्धतीने टोप्या खरेदी करत करत असतात, कारण इस्लाम धर्मामध्ये जे आहे ते नमाज पठण करत असताना डोक्यावर टोपी असणं अनिवार्य आहे, त्यासाठी टोपी घालण्यात येत असते. सोलापूर शहरातील विजापूर वेस परिसरात असलेल्या अरमान या दुकानात मी सध्या आलेलो आहे. मुस्लिम बांधवांमध्ये एक परंपरा आहे, ईदच्या नमाजला जाताना किंवा ज्या वेळेला ते घराबाहेर पडतात त्यावेळेला डोळ्यामध्ये सुरमा लावण्याची एक परंपरा असते. तसे आपल्या कपड्यांवरती सुद्धा इत्र, परफ्यूम, सेंट लावण्याची एक परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. या अरमानमध्ये मी आलेलो आहे. आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीचे या ठिकाणी इत्र, सेंट आणि परफ्यूम आलेले आहेत. काका, मला सांगा, रमजानची सध्या लगबग लगबग आहे आणि दोन ते तीन दिवसानंतर ईद साजरी करण्यात येत असते. आपल्या या दुकानात कशा पद्धतीचे इत्र आहेत आणि काय किमती आहेत त्याची?
इतर प्रत्येक प्रकारची इत्तर आहे आणि इथं आता सध्या आम्हाला एक बेनिफिट असा आहे की रमजान आणि रमजानचे पहिले पाडवा, वार्षिक हिंदूचा सण आणि वर्षाचा आमचा पण सण, हा दोन सण एकत्रित आल्यामुळं इथं आता आम्हाला दोन्हीही कास्टच्या लोकांचे जे कम कॉम्बिनेशन आहे त्याच्यात आम्हाला फार आनंद होत आहे की दोन्ही प्रकारचे लोक एकत्रित मिळून यायला लागलेले आहेत.
हा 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 हम्म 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 हा नाही, इत्र कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात, किमती काय?
इतर तुमच्यापाशी आम्हाला किमती बघा, कमीत कमी मिनिमम तीनशे रुपये बॉटलपासून ते दोन हजार रुपये बॉटलपर्यंत इतर आहे.
हा हा
आणि स्प्रे तुम्हाला जर मिळेल तर कमीत कमी पाचशे रुपयापासून ते आठ ते दहा हजार रुपये परफ्यूम मिळेल तुम्हाला.
याचा अर्थ फक्त मुस्लिम धर्मामध्येच इत्र लावतात असं काही नाहीये, इतर धर्माची लोक सुद्धा वापरतात.
नाही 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 ही एक विशिष्ट प्रकारचा आता कुठलाही हा प्रकार राहिलेला नाहीये.
हा
सर्वसाधारण प्रत्येक थरातले लोक आनंदाने याचा वापर करतो, कारण का की याच्यामुळे माणसाला एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो, प्रसन्नता निर्माण होते.
हा हा प्रसन्नता निर्माण होते. अच्छा,
तर त्यासाठी त्या ठराविक लोकांनी वापरावं असं काही नाहीये, प्रत्येकजण हा वापरतो आणि प्रत्येकाला याचा छंद आहे.
हा हा आपण पाहू शकता की कशा पद्धतीने इत्र खरेदी करण्यासाठी इथं गर्दी झाल्याचं पाहावयास मिळत आहे.
असं आहे.
विजापूर वेस परिसरातील ही काही दुकान आहेत ज्या ठिकाणी अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात ईद साजरी करण्यासाठीची जी लगबग असते ती झाल्याचं पाहावयास मिळत आहे. पुन्हा एकदा आपण एक वरून शॉट मारून तुम्हाला आम्ही दाखवतोय की या मीना बाजारमध्ये कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात ईदची जी आहे ती लगबग झाल्याचं पाहावयास मिळत आहे. दोन दिवसानंतर ईद साजरी करण्यात येत असते आणि त्याचीच खरेदी करण्यासाठीची ही लगबग आपल्याला पाहावयास मिळत आहे. याशीन शेख सह मी इम्रान सगरी, मीना बाजार, सोलापूर.